लाल वजला हलकं कोण आई आजोबा बघितला का घोडा कसा आहे? आता पुढे बसलो तर ऐकतो त्याला असा घोडा. चाल रे घोड्या, तिकडे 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 चल. याला असं का करू राहिला घोडा?
अहो, जरा पाणी आणते का?
हॅलो, हा तुझा दम्मा नाही. आताच बैल बाणा लागला भाऊ, काय करतो?
अहो बघितलं का आता सुनील भाऊजी किती बदलले. पहिल्यांदा काही काम सांगितलं का जीवार येस त्यांचं, आता तिच्या ताटाखालचं मांजर झालंय नुसतं.
नाही तर काय, पहिले आपल्या गुड्डूला किती जीव येत होता. रुपयाचं काही जर मागितलं तर लगेच घेऊन येत होता त्याला, आणि चिप्स जर मागितलं तर माळीच्या माळी घेऊन येत होता. आणि आता आपलं कुठं जर त्यांच्या रूम मध्ये जर गेला खेळत खेळत ते दोघं दोघं त्याला हुसकून देते बाहेर. माहिती का तुम्हाला मंडळी? बायकोच आहे ना नुसतं बैल झाला आता बैल.
हॅलो, बोला ना ताई, लय दिवसानं आठवण आली भाऊजींची.
काही नाही वहिनी, सहज फोन केलता, म्हणलं बरी तब्येत, आई बाबा आणि माझा गुड्डू.
ते सर्व बरे आहे, पण जरा गुड्डूच जरा तीन तीन बारा चड्ड्या भरवायला घडी.
चांगल्या डॉक्टरला दाखवा बाई, चार चार पाच सलाईन लावून घ्या, संडास नाही ना पोरं पुरे गळून जाते. बरं मी काय म्हणते, सुनील आणि रेवतीचं काय चालू आहे?
त्यांचं काय चालस तरी ती बस ती म्हशीवानी आणि हा राबवतो तिच्या हाताखाली बैलावानी नुसतं
ओ ताई, माझ्या मागे असे बोलतात तुम्ही.
मग का तो भेल होत तिला, ती ये घरात म्हणून घर टिकून ये.
काय ती म्हणून घर टिकून आहे, ती म्हणून घर टिकून आहे.
हा हो ना.
मग माझ्या बायको काय राहते, तू काय पिता लुटी काय पिता?
बोलला बायकोचा बैल बोललाच.
हे हे हे
ओय
ताई, का ग तो आमच्यात भांडणं कोण लवी ती?
कोण उलट आहे?
अरे फोनच नाही झाला गप्प. तो आमच्यात भांडणं कोण लटकी ती? तुमचं आम्ही कोणतं घोडं मारलं?
हे पाय सुनील, तुला आता सांगितो भाऊ, पहिलं जर तू काही बोलला मग मा इतकं वाईट कोण नाही.
बोलन बोला ना,
नाही बोलायचं, नाही बोलायचं,
बोलन बोलन बोलन.
नाही बोलायचं.
ठीक आहे, नाही बोलत ये मग.
तो माझ्या बायकोचा फोन फोडला.
हा फोडला.
माझ्या बायकोच फोन फोडला तो.
फोडला.
अरे बावळ्या, तो मी माझ्या बायकोला साखरपुड्यात गिफ्ट देईल फोन होता, तो फोडला.
आता मग एकत्रच होतो ना, आवाज घेतला ना.
फोन कस का फोन कस का फोन
फोडला. काय करशील तू? दादा गच्ची सोड. लास्ट बार सांगतो बरं का तुला.
नाही सोडीत जाय.
दादा गच्ची सोड. नाही सोडत का?
त्या सोडा सोडा
सोडा दादा, सोडा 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 म्हणतो ना मी.
तुम्ही सोडा दाद्या.
यांना नेमकी धरेल कोण आहे?
तेच कळाना. अरे तुझ्यापेक्षा पहिलं बरे.
अरे दम तर नाही तुमच्यात काही, पण रिकामा दाखायचं म्हणून दाखायचं काही बी आपलं. बरं ते तुमचे भांडणं सुटले ना आता, मग माया वहिनी ठेवा तर तुम्ही चहा.
बसा पोलीस पाटील कचरू, बसा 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 जोर बसा बसा.
बसा बसा, चहा येऊ राहिले, गरम करायला ठेवले.
हा चहा करायला जरा टाइमच लागतो, बसा.
घ्या बसून खाली आता.
बसा.
यार मी राहिलो ना.
पाहिली मंडळी चहा कशी आहे? घ्या ना मग आमची.
ते काही नाही. ओ कचरू भाऊजी, ओ कचरू भाऊजी, ओ कचरू भाऊजी, ते काही नाही, आम्हाला वाटून लागतं.
तुम्ही असं सांगा ना बाई, तुम्हाला वाटूनच लागत ना. मी देतो तुम्हाला वरट पाटा आणून, घ्या तुम्हाला काय वाटून घ्यायच ते.
अय कचऱ्या, तू काय डोक्यावर पडेल का?
ओ बाई, एवढं कुठं खरं बोलत राहता का?
म्हणजे तुम्ही इकडंच पडेल.
आता शिकवलं मग तुम्हाला.
सरपंच, बाकी काही नाही, आम्हाला वाटून पाहिजे म्हणजे पाहिजे.
सरपंच, आता तुम्ही वाटण्या उन्हात जाऊन द्या, ती काय म्हणायचे ना, बापात कधीच लोक राहत नाही, शिल्लेगावच्या लोकांना ते काही नवीन नाही.
आता मग झालीच पाहिजे ना वाटणे.
हा, उद्या उद्या वाटण्या उद्या.
आवडतो काय रे तू, आवडतो काय तू?
भांडू नका रे, भांडू नका.
काय वाटून लागत तुम्हाला? त्याला सांगा ना, बोलतो काय तो मग?
वाटून
बरं, गुंड्या जोडले माझा तो पण मग
वाटून त्यानं मागितलं, सुरुवात त्यानं केली वाटा मागाची.
वाटून लागत तुम्हाला?
हा.
बर बर, थांबा, आम्ही उद्या पंचायत मंडळी घेऊन येतो सगळी. मग काय तुम्हाला जे भांडणे तुमचे ते भेटितो, काय पंचायतची मंडळी सगळी घेऊन येतो, काय तुमचे भांडणे वाटण्या बिटण्या सगळे करून टाकतो.
पहा बुवा सरपंच, या उद्या तुम्ही सगळे आणि एकदाची या वाटण्या करून टाका. आम्हाला काय, आम्ही म्हातारे म्हातारे खाऊ का ना तुम्ही भाकरी तुटके. या उद्या मग.
आम्ही येतो उद्या मग पंचायतचे लोक घेऊन.
काय करायला तुमची ग्रामपंचायत, काय करायली?
काय करायला ग्रामपंचायत? शेंगा जोडायला ग्रामपंचायत काय करायला म्हणजे?
सांगा नाही, आता कांदे सीझन चालू राहील, कांदे उपटून राहिले.
चांगले उपटा मग.